पहा किती छान चटपटीत मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र दहीवडे जिभेवर ठेवताच विरघळतात. मार्केटच्या दहीवड्यापेक्षा छान घरच्या घरी एक वाटी उडीद डाळीपासून सर्व फॅमिलीसाठी चटपटीत नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. दहीवड्याचं बॅटर फ्लफी तयार करण्यासाठी आपला हातही दुखू नये यासाठी एक खास ट्रिक वापरलेली आहे. रेसिपी खूप सोप्या पद्धतीने शेअर केलेली आहे. हॅलो नमस्कार, Vaishali's kitchenमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग वेळ वाया न घालता रेसिपी सुरू करू. दहीवडे बनवण्यासाठी इथे मी वजनी प्रमाणात दोनशे ग्राम उडीद डाळ घेतली. ही उडीद डाळ आपल्याला एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे याच्यावरला जो पांढरा डस्ट असतो तो निघून जाईल. डाळ धुतल्याच्या नंतर भरपूर पाणी घालून ही डाळ आपल्याला एक पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायची. पाच ते सहा तासानंतर डाळ छान फुललेली आहे. इतक्यामध्ये डाळ व्यवस्थित भिजते, तरी पण एका डाळीचे दोन तुकडे झाले तर समजायचं डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. तर ही डाळ आपल्याला एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली. आता ही डाळ आपल्याला छान अशी मिक्सरला फाईन अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची.
दहीवड्याचं बॅटर फ्लफी तयार करण्यासाठी आपल्याला हाताने खूप वेळ हे बॅटर फेटावं लागतं, तर ही प्रोसेस थोडी कमी करण्यासाठी इथे मी एक खास ट्रिक वापरलेली आहे.
ही डाळ बारीक दळत असताना डाळीमधलं पाणी अजिबात वापरायचं नाही. आपल्याला फ्रीजमधलं थंड पाणी वापरायचं किंवा बर्फ घातले एक दोन तुकडे तरी पण चालतील, इतकं थंड पाणी घालायचं. किंवा तुम्ही या जागी माठातलं पाणी पण वापरू शकता. थोडं थोडं पाणी घालून कमीत कमी पाण्यामध्ये ही डाळ आपल्याला बारीक अशी दळून घ्यायची. फाईन पेस्ट तयार करायची, चिकट पेस्ट तयार करायची, म्हणजे दहीवडे आपले मऊ लुसलुशीत तयार होतील. अशाच प्रकारे थंड पाणी घालून थोडी थोडी डाळ मी फाईन अशी दळून घेते. कमीत कमी पाणी घालून ही डाळ छान अशी दळून घेतली. सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे हे बॅटर फेटताना थोडं सोपं जातं. डाळ दळताना थंड पाणी वापरल्यामुळे बॅटरचा रंग एकदम क्रीमी टेक्स्चर पांढरा आहे आणि बॅटर छान असं थंड पण आहे. असं बॅटर चिकट दळल्यामुळे आणि थंड पाणी घातल्यामुळे हे बॅटर आपल्याला कमीत कमी फेटावं लागतं. जर तुम्हाला हातानं फेटणं थोडंसं अवघड वाटत असेल तर तुम्ही विस्करनं किंवा तुमच्याकडे बीटर असेल तर तुम्ही बीटरनं पण हे बॅटर छान फ्लफी तयार करून घेऊ शकता. तर बॅटर आपल्याला छान असं फ्लफी क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटून घ्यायचं या पद्धतीचं. एक दहा ते पंधरा मिनटं हे पीठ मी असं छान एकाच डिरेक्शननं छान फेटून घेतलं. तुम्ही इथे पीठ पहा, पिठाची कन्सिस्टन्सी पहा, एकदम छान क्रीमी टेक्स्चरचं फ्लफी पीठ आपलं तयार झालं. आता पीठ आपलं दहीवड्यासाठी तयार आहे हे ओळखण्यासाठी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि थोडासा पिठाचा गोळा टाकला. बॅटर जर छान फेटलं असेल, फ्लफी पीठ तयार झालं असलं तर हे बॅटर पाण्यावरती असं या पद्धतीनं तरंगतं, म्हणजेच हे बॅटर छान फ्लफी तयार झालं. अजून एक असं हे बॅटरचं थोडंसं पीठ घेऊन या पिठावरती असं सोडून बघायचं, म्हणजे गोल गरगरीत जर हे पीठ पडत असेल तर हे बॅटर दहीवडी करण्यासाठी अगदीच रेडी आहे. आता या पद्धतीचं तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीनं जर वडे पडत असतील तर बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेते. एक चार ते पाच मिनिटासाठी साईडला ठेवते.
दहीवड्यामध्ये दही मला छान असं मऊ लुसलुशीत खायला आवडतं. तर हे दही मी एका मोठ्या चाळणीनं असं चाळून घेते. तर पाव किलो दही मी इथे फ्रेश असं दही घेतलेलं आहे. आंबट दही घ्यायचं नाही, ताजं दही घ्यायचं. तुम्ही घरचंही घेऊ शकता, पण खूप जास्त आंबट नको. तर बघा या पद्धतीनं दही असं चमच्यानं चाळून घेते. असं केल्यामुळे दही आपलं एकसारखं मस्त कापसासारखं पांढरं शुभ्र तयार होतं. दही मी चाळणी चाळून घेतलं. त्यानंतर एक चमचा साखर घालायची. साखरेमुळं या दह्याची चव अजूनच वाढते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात जिरेपूड, चाट मसाला पण वापरू शकता, पण इथे फक्त मी साखर घातली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. दह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही, एकदम छान अशी क्रीमी टेक्स्चरची तयार झाली.
थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवते.
दहीवड्यासाठी पाणी तयार करून घेऊ. एका मोठ्या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. इथं साधारण मी दोन तांबे पाणी घातलं. याच्यामध्ये एक चमचा जिरेपूड घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि कोथिंबीर याच्यामध्ये घालायची, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर याच्यामध्ये छान उतरतो. हिंग आवडत असेल तर हिंग पण याच्यामध्ये तुम्ही घालू शकता.
दहीवडे बनवण्यासाठी बॅटर पण रेडी झालं. दुसरीकडे मी तेल पण छान गरम करून घेतलं. वडे तळण्यासाठी तेल थोडं जास्त घालायचं, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे तळतील. वडे तेलामध्ये सोडताना लहान किंवा मोठे तुमच्या आवडीप्रमाणे सोडू शकता. गोल वडे तेलात सोडण्यासाठी चार बोटामध्ये असं पीठ धरायचं, अंगठ्याच्या साहाय्याने समोर करत थोडं थोडं पीठ तेलामध्ये सोडायचं. असं केल्यामुळे गोल गरगरीत दहीवडे तयार होतात. सुरुवातीला दहीवडे सोडताना गॅसची फ्लेम लो ठेवायची, त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. दहीवडे तेलात सोडल्याच्या नंतर एखाद दोन मिनटं खालच्या साईडने व्यवस्थित तळू द्यायचे, लगेच झाऱ्या लावायचं नाही, कच्चे दहीवडे तेलामध्ये सुटतील. दहीवडे तळताना गॅसची फ्लेम लो किंवा हाय करायची नाही, मिडियम फ्लेमवरती हे छान आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत तळून घ्यायचे. असं अधूनमधून झाऱ्या फिरवत हे आपल्याला ज्या साईडनं रंग थोडासा व्हाईट वाटतो त्या साईडनं हे तळून घ्यायचे.
छान सोनेरी रंग येईपर्यंत हे दहीवडे मी तळून घेतले. एका ताटामध्ये काढून घेते. आता अशाच प्रकारे गॅसची आच मंद करून पाच बोटानं असे गोल गरगरीत दहीवडे मी तेलात सोडून घेते. एक दोन मिनटं झाऱ्यानं लावता खालच्या साईडनं छान रंग बदलेपर्यंत हे दहीवडे तळून घेतले. अशाच पद्धतीत दहीवडे तळून घ्यायचे. एक कप म्हणजे दोनशे ग्राम उडीद डाळीपासून एका छोट्या फॅमिलीचा चटपटीत असा नाश्ता तयार होतो. हे दहीवडे पहा तुम्ही, एकदम कापसासारखे मऊ लुसलुशीत तयार झाले. चिंचगुळाची चटणी आणि हिरवी चटणी तयार असेल तर ही खूप साधी सोपी रेसिपी आणि पटकन होणारी आहे. तयार दहीवडे गरम असतानाही पाण्यात घालता येतील, पण इथे मी संपूर्ण दहीवडे तळून घेतले. त्यानंतर मला जसे हवे आहेत तेवढेच दहीवडे मी पाण्यात घातले. शिल्लक दहीवडे साईडला ठेवते. वडे आपल्याला एक सात ते आठ मिनिटासाठी पाण्यामध्ये असेच बुडून ठेवायचे. त्याच्यामुळे कोथिंबीर आणि जिऱ्याचा फ्लेवर या वड्यामध्ये छान उतरतो
आणि वडे छान मऊ लुसलुशीत तयार होतात. जे एक्स्ट्राचं तेल असतं ते पण ह्या पाण्यामध्ये उतरून जातं. दहा ते बारा मिनिटानंतर हे वडे पहा छान फुललेले आहेत. आता याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पिळून घ्यायचं.
दहीवडे तयार करण्यासाठी चिंचगुळाची चटणी लागणार. एका प्लेटमध्ये नऊ ते दहा वडे घेतले. सर्वात अगोदर दही घालायचं. आपण दही जे चाळणीने चाळून घेतलं होतं ते फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलं होतं. थोडं थंड दही वापरायचं म्हणजे दहीवड्याला छान चव लागते. तर भरपूर असं दही घालायचं. त्यानंतर आपल्याला याच्यावरती चिंचगुळाची चटणी घालायची. हिरवी चटणी किंवा चिंचगुळाची चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता. तुम्हाला चटपटीत हवं असेल तर थोडी जास्त घालायची. इथे मी भरपूर अशी चटणी घालत आहे कारण मला चटपटीत हवं आहे. चिंचगुळाची चटणी घातल्याच्यानंतर भरपूर अशी हिरवी चटणी घालायची. दोन्ही चटण्या घातल्याच्यानंतर इथे थोडंसं लाल तिखट भुरभुरलं आणि डेकोरेशनसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, भरपूर शेव घालायची. तुम्हाला जर डाळिंबाचे दाणे याच्यात आवडत असतील तर तेही तुम्ही घालू शकता. आणि एकदम छान मऊ लुसलुशीत जाळीदार हे दहीवडे तयार होतात. छान असे चटपटीत दहीवडे इथे आपले तयार झालेले आहेत. तर नक्की एकदा रेसिपी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.